नमस्कार. पाऊले चालती वैकुंठाची वाट असा सोहळा जो केवळ परंपरा नाही तर आपल्या माणुसकीची, भक्तीची आणि एकात्मतेची जिवंत साखळी आहे. असा सोहळा इथे कोणी गरजू वाटत नाही, कारण सगळेच एकमेकांसाठी काहीतरी देऊन जातात. प्रेम, श्रद्धा, सेवा आणि समाधान. कोणी धर्म विचारत नाही, ना ओळख, ना जातीचा, ना श्रीमंत गरिबीचा भेद. इथे कोणीही परका वाटत नाही. आणि विशेष म्हणजे इतक्या लाखो लोकांच्या गर्दीतही कोणी क्वचितच हरवतो. अशा या वारीत शेतातून वाट चालली तरी शेतकरी रागवत नाही. ह्या सोहळ्यात प्रत्येक पावलाला पुण्य मिळतं आणि हे पुण्य फक्त स्वतःपुरतंच नाही तर वाटूनही घेता येतं आणि पसरवता येतं. अशा या सोहळ्याचा प्रत्येकानं एकदा तरी अनुभव घ्यावा असं म्हणतात. अर्थात हा सोहळा आहे वारीचा, पांडुरंगाच्या ओढीचा आणि वैकुंठाचा. आता तुम्ही म्हणाल, या वारीत जाण्यानं नेमकं मिळतं तरी काय? चला जाणून घेऊया लोकमत भक्तीच्या या भक्तिगाथेतून. नमस्कार, मी शैला. स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये. वारकरी संप्रदायाचा महामंत्र म्हणजे रामकृष्ण हरीचा गजर. साडेसातशे वर्षापासून वारी न थांबता सुरू आहे. ही परंपरा महाराष्ट्र साडेसातशे वर्षापासून निष्ठेनं आणि समर्पणानं जपतोय. लाखो वारकरी, हजारो मृदंग, वीणांचा नाद आणि टाळ घेत चालणारी पावलं पंढरीच्या वाटेवर निघाली की सगळं विश्व आनंदानं भरून जातं. तो नामध्वनी मैलोमैली कानावर पडतो आणि वारकरी ऊन, पाऊस, वारा, वादळ, भूक, तहान काहीच न बघता चालत राहतात. पाऊले चालती पंढरीची वाट असं आपण म्हणतो, पण ही वाट पंढरीची आहे की वैकुंठाची? तर वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणं नव्हे, तर वारी म्हणजे सदेह वैकुंठाची वाट चालणं. वारी म्हणजे देवभक्ती भेटीतील आतुरता. वारी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणारा प्रवास. वारी म्हणजे जीवाशिवाची मिलनाची प्रक्रिया. वारी म्हणजे मनुष्याचा देवत्वाच्या दिशेनं चाललेला अखंड प्रवास. वारी म्हणजे देव शोधता शोधता स्वतःच देव होऊन जाणं. वारी म्हणजे वारकऱ्यांचे एकमेकांप्रती जिव्हाळा आणि नातं जे फक्त युगे अठ्ठावीस उभ्या असणाऱ्या त्या महाराष्ट्राच्या लाडक्या दैवतांचे अर्थात पांडुरंगाच्या दर्शनार्थ आहे. वारी हा भगवद्गीतेचा नुसता आविष्कार नाही, तर भक्तिप्रेमाची अनुभूती घेण्याची ती सहज स्थिती आहे. परब्रह्माला डोळ्यांनी पाहत विवेकाच्या दिशेनं होणारी उत्तम वाटचाल म्हणजे पंढरीची वारी.
मानवी जीवनात परिवर्तनाच्या दिशेनं पडणारे विवेकी पाऊल म्हणजे वारी आहे. वारीत वारकरी एकमेकांच्या पाया पडतात, त्यामागेही लक्षात येतं गजानन महाराजांची ही शिकवण. कोणती? तर वारकरी जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा एकमेकांना रामराम म्हणतात. अजूनही ग्रामीण भागात हस्तांदोलन न करता रामराम म्हणत पायी लागण्याची परंपरा आहे. एकमेकांना सन्मान देणं एवढाच त्यामागचा हेतू नाही, तर त्यामागील भावना लक्षात घेण्यासाठी आषाढी एकादशीच्या निमित्तानं गजानन महाराजांनी सांगितलेला सिद्ध मंत्र आणि त्याचा भावार्थ आहे. गजानन महाराजांनी समस्त भक्तांना एकच मंत्र दिलाय, तो म्हणजे गण गण गणात बोते. हा केवळ मंत्र नाही, तर भक्तांच्या अस्तित्वाची पदोपदी होणारी जाणीव आहे. मंत्राचा अर्थ लक्षात घेतला तर कळेल. गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव, गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे बघा. प्रत्येकानं हृदयस्थ परमेश्वर बघायला शिका, जो तुमच्यातच नाही तर प्रत्येक जीवात्म्याच्या ठाई आहे. त्याचा आदर करा. ज्याला परमेश्वराचं रूप पाहता आलं तो कधीच कोणाशी वाईट वागणार नाही आणि स्वतः देखील वाईट कृत्य करण्यास धजणार नाही. हेच तत्व भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी सांगितलंय. जीवाला दुसऱ्या जीवाप्रती असलेली ओढ, हे प्रेम उत्पन्न होणं म्हणजे गजानन महाराजांच्या मंत्रानुसार गण गण गणात बोते, अर्थात आत्मा आणि परमात्मा यांची भेट होणं. हेच सार लक्षात घेता वारकरी देखील एकमेकांच्या पाया लागतात आणि हृदयस्थ परमेश्वराला वंदन करतात. आषाढ जसजसा जवळ येऊ लागतो तसतसं वारकऱ्यांचं मन पांडुरंगाच्या ओढीनं पंढरपुराकडे धावू लागतं. वारीचा प्रवासही शिस्तबद्ध. वारीची पालखी आळंदी ते पंढरपूर हा टप्पा पंधरा गावांना पार करत पूर्ण करते. पंढरपूर ही तर साक्षात पांडुरंगाची आणि संतांची भूमी. तसेच तिथे जाणारी वाट सुद्धा तेवढीच वैशिष्ट्यपूर्ण आहे. पालखी ज्या गावावरून पंढरपूरला जाते त्या गावाची नावं सुद्धा अत्यंत अर्थपूर्ण आहेत. याबद्दल संजय होनकळसे यांच्या ब्लॉगवरून व्हायरल झालेली माहिती निश्चितच समजण्याजोगी आहे. नंबर एक, आळंदी. ज्येष्ठ वद्य नवमीला आळंदीतून पालखी निघते. आळंदी म्हणजे आत्मानंद. पालखीचा प्रारंभ आत्मानंदातून होतो. नंबर दोन, पुणे. पालखी पुण्यात येते. पालखीबरोबर निघालो की जन्मजन्मांतराची पाप नष्ट होऊन पुण्य प्राप्त होतं. ही पालखी भवानी पेठ, बुर्ड्याच्या पुलाकडील पालखी विठोबा मंदिर, पुणे या ठिकाणी पालखीचा दोन दिवसाचा मुक्काम असतो. नंबर तीन, दिवेघाट. पुण्यावरून नंतर पालखी संवत्सर ग्राम उर्फ सासवड या क्षेत्राकडे निघते. सासवडला जाताना दिवे घाटातून म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या अष्टांग योगाच्या आचार दिव्यातून जावे लागते. नंबर चार, सासवड. वड म्हणजे सप्तचक्र. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा आणि शून्यचक्र. या सप्तचक्रांची जागृती ही जीवनाची गरज आहे. या ती जागृती प्राणायामानं होते. प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण. श्वासावर ताबा म्हणजे सासवडचा मुक्काम आणि परमार्थाचा मार्ग सोपान होऊन सोपान देवाच्या समाधीचं दर्शन घ्यावं. नंबर पाच, जेजुरी. नंतर पालखी जेजुरीला येते. ज म्हणजे जितेंद्र, जोरी, जास्त त्रास न घेणं. म्हणजे जो जास्त त्रास न घेता इंद्रियांना जिंकतो तो आनंदी होतो. नंबर सहा, वाल्ह्या. भर दुपारी वाल्ह्यात पालखी येते. येथे दुपारचा मुक्काम असतो. भर तारुण्यात माणसानं वाल्हे म्हणजे कोमल, प्रेमळ, जिव्हाळा संपन्न झाले पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. वाल्ह्यात वाल्मिकी ऋषींच्या समाधीचं दर्शन होतं. नंबर सात, लोणंद. त्यानंतर पालखी लोणंदला मुक्कामाला येते. लो म्हणजे देणे, आनंद म्हणजे परमसुख. श्री विठ्ठल भक्तीसाठी घरदार सोडून आलेला वारकरी भक्तिरसानं परमानंदी होतो आणि तो आनंद इतरांना देतो. आठ, तरडगाव. जर तू ब्रह्मानंदाचा आनंद घेतला नाहीस तर तुला जीवनात रडावे लागेल या सिद्धांताचं चिंतन करण्यासाठी पालखी तर अधिक रडत रडत गावाला येते, म्हणजे तरड गावाला येते. फलटण, ब्रह्मसत्य जगद मिथ्या, म्हणजे ब्रह्म हे पूर्ण सत्य आहे, बाकी सारे फोलपटासारखे मिथ्या म्हणजे टाकाऊ आहे. हा अनुभव वारकऱ्यांना फलटणला आल्यावर येतो, हे जीवनाचे सत्य समजल्यावर. त्यानंतरचं गाव आहे बरड. संसारातील सुखदुःखादी द्वादापासून मुक्त होतो. त्याचे जीवनरूपी क्षेत्र वासनेनं तृणांकुर न फुटणारे बरड जमिनीसारखे होते, म्हणून बरड. त्यानंतरचं गाव आहे नातेपुते. नातेपुते या गावी इतर नात्यांचा मोहातून मुक्त होऊन तो फक्त श्री विठ्ठलाचा होतो. त्यानंतर माळशिरस. माळ म्हणजे साखळी, शिरस म्हणजे ज्ञान. माळशिरस पायी चालण्याने, शारीरिक मुखाने नामस्मरण केल्याने, वाचिक विठ्ठला ध्यासानं, मानसिक तपाबरोबर कीर्तन प्रवचनाच्या श्रवणानं ज्ञानाची साखळी त्याला विठ्ठल रूप करते. त्यानंतर त्यांचा मुक्काम वेळापुरात होतो. क्षणभर सुद्धा वेळ वाया न घालवता विठ्ठल भजन केलं पाहिजे हे ज्ञान वेळापूर येथे होते. त्यानंतर वाखरी. वाखरीच्या मुक्कामी त्यांची वाणी प्रासादिक आणि वाचा सिद्ध होऊन जाते. त्यानंतर ही पालखी पोहोचते पंढरपुरात. पंढरपुरात जाऊन भक्त पांडुरंगमय होतो. तर यंदा आषाढी एकादशी निमित्त जवळपास तीनशे दिंड्या आणि त्यात सहभागी झालेले लाखो वारकरी आषाढी वारीसाठी पंढरपूरला रवाना झाले. आषाढी एकादशीच्या दिवशी सगळ्या पालख्या पंढरपुरात पोहोचतील, विठुरायाच्या दर्शनासाठी आतुर होतील. पण एकूणच गर्दी पाहता काही वारकरी विठ्ठल मंदिराच्या पायरीवर डोकं ठेवून तर काही वारकरी नुसत्या कळसाचं दर्शन घेऊन परत येतील.
देवाची या द्वारी उभा क्षणभरी एवढी संधी देखील त्यांना मिळेल याची शाश्वती नाही. तरी देखील ते एवढी पायापीठ करत या सोहळ्यात सहभागी होतात, कारण पांडुरंगाचे मूर्त रूप पंढरपुरात स्थित असले तरी त्याचे अमूर्त रूप प्रत्येक भाविकांच्या अंतःपुरात स्थित असते. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.